4500 रुपये शेकडा. हा बंधू, किती जोडी आणल्या मेथी?
1200 मला आणलं होतं.
काय भाव दिला आज? ही मस्त जोडी बांधली हा तुम्ही. माऊली नमस्कार. आज किती शेपू आणल्या होत्या? 600. कुठले का? चला, चांगली गेली 3500. ही व्हेरायटी कोणती दादा? तुम्ही किती कष्ट करता हो, दमत ना का? परत पालेभाज्या काही आणली का आज? मेथी आहे का? कोणती व्हेरायटी? फाल्गुनी. कशी चांगली व्हेरायटी आहे काही? चांगली व्हेरायटी आहे का? किती माल आला आज? 6 पोते. याच्यात अजून सकाटा व्हेरायटी आहे, सकाटा व्हेरायटी आहे, लालिमा आहे. दोघांमधून चांगली कोणती आहे? दादा नमस्कार. आज किती माल आणला होता गाजर?
ते 9 कट्टे.
काय भाव रुपये क्विंटल? नमस्कार. काय आणलं होतं? हा वाल तुमचा आहे का? हिरवा वाल.
जाहीर सूचना. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान बुधवार दिनांक 20/11/2024 रोजी असल्याने बाजार समितीचे मार्केट यार्डमधील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात येणार आहे. याची सर्व शेतकरी, व्यापारी आणि बाजार घटकांनी नोंद घ्यावी.
आज किती माल आणला होता? माल किती आणला आणि काय भाव गेला? 47. धन्यवाद दादा. आपलं गाव मुसळगाव का? धन्यवाद. 47, 4700 रुपये क्विंटल. व्हेरायटी दादा? Variety welcome, welcome variety. धन्यवाद दादा. दादा नमस्कार. आज किती माल आणला होता गाजर?
ते 9 कट्टे.
काय भाव गेला चांगला माल?
6.5.
6500 रुपये क्विंटल. ओके. कोणती व्हेरायटी?
ही welcome.
Welcome. Okay. नमस्कार. तुमचे काय भाव गेले गाजर? गाजर काय भाव गेला? नमस्कार. सांगा ना. नाही नाही, तसंच चुकीचं नका बोलू. 6500 ना? 64. धन्यवाद. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, बारीक साईज आहे, 2000 रुपये क्विंटल. दादा व्हेरायटी कोणती? सकाटा.
ये बघ इकडे येऊ दे.
2000 रुपये क्विंटल, 2000 सकाटा व्हेरायटी बीट, लहान साईज आहे. अशा प्रकारची मोठी साईज.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती माल आणला बीट आज?
बीट आणलं.
किती माल आणला?
आज 9 कट्टे.
9 कट्टे म्हणजे जवळपास 5 क्विंटल का?
हा, 5 क्विंटल.
काय भाव गेला?
3600 रुपये.
कोणती व्हेरायटी आहे बीटाची?
लालिमा.
लालिमा.
हो.
याच्यात अजून सकाटा व्हेरायटी आहे.
हा.
सकाटा व्हेरायटी आहे, लालिमा आहे.
सकाटी आहे. हा.
दोघांमधून चांगली कोणती आहे?
लालिमा चांगली जाते.
ही जास्त लावतात ना.
हो.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? ओके, गाव सांगा.
विलास जगन्नाथ शिंदे, बेंडाळी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद माऊली. 3600 रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी. ओके, साईज बीट गेलेले 4000 रुपये क्विंटल. माऊली, व्हेरायटी कोणती? लालिमा. धन्यवाद दादा. लालिमा व्हेरायटी 4000 रुपये क्विंटल. अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो, 2250 रुपये क्विंटल. ही व्हेरायटी कोणती दादा? तलवार.
खराब झाले.
हां, शार्क वन, 2250 रुपये क्विंटल. अशा प्रकार. ही व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी तलवार, 2500 रुपये क्विंटल.
घ्यायची का?
आणि तुमची मिरची काय भाव गेली?
3100 रुपये.
कोणती व्हेरायटी? तलवार ना. त्याच्यावरती आहे का भाव? नाही. धन्यवाद. पूर्ण डाऊन आहे. अशा प्रकारच्या शेंगा पाहू शकता मित्रांनो. ह्या काय भाव गेल्या शेंगा? 73 ना. धन्यवाद दादा. 7300 रुपये क्विंटल. ओके, धन्यवाद. अशा प्रकारचा माल 1200 रुपये क्विंटल, 1200 रुपये क्विंटल. कुठले? शरणगती. किती माल आणला होता आज? किती माल आणला? 1.5 गोणी. ठीक आहे, धन्यवाद. 2400 रुपये क्विंटल शरणगती ना. धन्यवाद. तुमचं गाव कोणतं?
उंबरवाडा, सुरगाणा.
तालुका? धन्यवाद. 2750 रुपये क्विंटल. घ्या. कोणती व्हेरायटी? फाल्गुनी. कशी चांगली व्हेरायटी आहे काही? चांगली व्हेरायटी आहे का? किती माल आला आज? 6 पोते. धन्यवाद. 2750 रुपये क्विंटल फाल्गुनी व्हेरायटी. 3500 ना? एक म्हणा, 3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा माल पाहू शकता मित्रांनो, 3500. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोणता माल आहे दादा? अंकुर कुरमुरा, 5000 रुपये क्विंटल. आज किती माल आणला होता? हां नमस्कार. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका जिल्हा नाशिक. 5000 रुपये क्विंटल. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4500 रुपये क्विंटल. 45 गेला ना हो?
हा, 45.
हे जरा होय कुरमुर. हे.
नमस्कार. काय आणलं होतं?
वाल आणि
हा वाल तुमचा आहे का? हिरवा वाल. काय भाव गेला दादा?
46 जायले.
काय 5पर्यंत आहे वाटते लेवल आज. 4600 रुपये क्विंटल. गाव आपलं कोणतं?
का शिवरे.
शिवरे, तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद.
यांचा घेऊन टाका का.
नमस्कार. किती माल आणला होता आज? हिरवा वाल का कुरमुरा?
हिरवा हिरवा.
काय भाव गेला? 47.
47.
किती माल आणला आज?
2.5 किलो.
अडीच अडीच क्विंटल.
क्विंटल, 2.5 क्विंटल.
ओके.
डायरेक्ट युट्यूब का?
आता परवा मार्केट बंद आहे.
बंद आहे का?
हां, हे काही सूचना दिली ना.
नाही परत.
उद्या या.
हो, उद्या.
धन्यवाद. आजच्या तुरीच्या शेंगांचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो 5000 ते 7000 रुपये क्विंटल. जसा माल तसे भाव. दादा नमस्कार. किती माल आणला होता आज? काय भाव गेली? 1700. सेंट व्हेरायटी ना? अच्छा, सेंट व्हेरायटी 1700 रुपये क्विंटल. ओके. <laughs> हे कोबी किती आणलं माल आज? आज काय भाव गेला? 20 रुपये, 2000 रुपये क्विंटल. सेंट का व्हेरायटी? धन्यवाद दादा. सेंट व्हेरायटी 2000 रुपये क्विंटल. तुम्ही किती कष्ट करता हो, दमत ना का? परत पालेभाज्या काही आणली का आज?
पालेभाज्या मेथी होती ना.
मेथी आहे का? धन्यवाद. 4000 गेली. जुडी चांगली राहते मोठी. ओके. प्रकारची वीर कोबी पाहू शकता मित्रांनो. वीर व्हेरायटीची कोबी आहे. 2600 रुपये क्विंटल, 2600 रुपये क्विंटल, 2600 रुपये क्विंटल. 2700 रुपये क्विंटल. ओ माऊली नमस्कार. काय कोबी काय भाव गेली? 70. कोणती व्हेरायटी? सेंट तुमची आहे का? किती गोण्या आणल्या आज? किती गोण्या आणल्या?
दोघं संगत आले का?
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
बापूर बापूर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हो, तुतारी.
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 असं आहे का? परवा मार्केट बंद आहे, उद्या याल का नाही?
नाही नाही, उद्या नाही आता काय.
आता परवा पण.
24 तारखेला.
ठीक आहे.
23ला कुठं, 24ला इकडं.
ओके, धन्यवाद. 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2700 रुपये क्विंटल. हा बंधू, किती जुड्या आणल्या मेथी?
1200 मला आणला होता.
काय भाव दिला आज? ही मस्त जुडी बांधली हा तुम्ही. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1 किलो प्लस आहे. काय भाव गेला दादा आज?
45 रुपये गेला.
45 रुपये जुडी, 4500 रुपये शेकडा. माऊली गाव सांगा ना आपलं.
पिंपळवाणी पाणी.
तालुका? तालुका, जिल्हा, नाव सांगा ना.
तालुका निफाड.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 4500 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता. 1 किलो प्लस जुडी आहे.
अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, 2650 रुपये शेकडा, 2650 रुपये शेकडा. तुमची आहे का हो? तुमची आहे का? किती शेपू आणले आज?
आज 1200.
2650 ना? धन्यवाद. 1 किलोपर्यंत जुडे, 2650 रुपये शेकडा. अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो, शेपू 3000 रुपये शेकडा.
आपल्याला पण घ्या बरं का भरताना.
हा नाही हो बाबा, तुम्ही काय. माऊली नमस्कार. आज किती शेपू आणल्या होत्या? 600. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? 3000 गेले ना आज? याच्यावरती पण भाव आहे का बाकीच्या वकलामध्ये?
नाही, 3000 रुपये.
धन्यवाद दादा. नमस्कार. <laughs> ओके. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2300 रुपये शेकडा, 2300 रुपये शेकडा, 2300 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचे कांदा पात पाहू शकता, 3600 रुपये शेकडा, 3600 रुपये शेकडा,
108.
4500 रुपये शेकडा. आपला नाही भाऊ,
बाबाचा आहे ना तो बाबाला कोथरी
4500 रुपये शेकडा.
कोणाचा कांदा कोणाचा आहे?
2000 का हो?
2200.
हां, 2000 2200 गावठी कोथिंबीर 2000 रुपये शेकडा. अशी अशोका कोथिंबीर 2400 रुपये शेकडा मित्रांनो. माल पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2400 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 2805 रुपये शेकडा रामशेज कोथिंबीर. दादा किती जोड्या आणल्या होत्या आज?
200.
हां हां,
अच्छा, 290.
काय भाव गेली? 2805. धन्यवाद. 2805 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे रामशेज कोथिंबीर.
काल इथली कोथंबीर 38 गेली.
आता हे मतदानामुळं आहे ना कमी भाव. <laughs> कुठले गाव कोणतं आपलं?
खेडली.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. अशा प्रकारची अशोका कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 3000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे, 3000 रुपये शेकडा.
3500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर 3500. चला, चांगली गेली 3500. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 3900 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडे, 3900 रुपये शेकडा. 3900 रुपये शेकडा.